आता हे आपले एन पी केचे इफको कंपनीचे जीवाणू आहेत बघा. आज आपण याला आता ह्या पाण्यामध्ये टाकून देऊ. एक लिटर आहे, एक लिटरची पॅकिंग आहे. आणि याला आता आपण याच्या पाण्यामध्ये आज टाकून देऊ. आणि त्याच्यासोबत एक किलो गूळ हे आपण आणलेला आहे. एक किलो गूळ याच्यासोबत आपण बारीक बारीक हे करून टाकून देऊ. म्हणजे आज सोडल्या, आज याच्यात लिक्विड टाकल्यानंतर एक ते दोन दिवस आपल्या सवडीनुसार ज्यावेळेस आपल्याला दुसरं पाणी द्यायचं त्यावेळेस आपण त्याला दोन दिवसानंतर याच्यात काढून ठेवल्यानंतर आपण पाण्यासोबत त्याला सोडून देऊ.
एवढ्या पाण्यामध्ये.
आता आपण याला फोडून याच्यामध्ये टाकून देऊ. याला आपण आता एक लिटर याच्यामध्ये आपण हे बघा टाकून दिलं त्याच्यामध्ये. हे असं मला वाटतं गाईचे कोमतरवाने दिसतं थोडंसं ते पिवळं पिवळं. याला आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे गोळा आपल्याला याच्यासोबत बारीक बारीक करून टाकून द्यायचा. एवढा गुळ आपण याच्यामध्ये टाकायला घेतलेला आहे. एवढा गुळ आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आता आपण त्या दिवशी सल्फर पाण्यातून सोडलेलं आहे आणि आजच्याला आपण ते एन पी केचे जीवन आपण त्याच्यामध्ये तयार करायला तयार करायला म्हणजे गूळ टाकून त्यामध्ये ठेवलं लोक म्हणतात का जसं वाढतं म्हणून थोडंफार. त्याच्यामुळं आपण आता यंदाच्याला सारं प्रक्रिया सारी प्रक्रिया आपण करून बघणार आहेत का एन पी केचे जीवाणू आणखीन एकदा सोडू, फॉस्फरस सोलोप्लॅजिंग बॅक्टेरिया काय वाटतं ते एक सोडू आणि त्याच्यासोबत सल्फर कशातून तरी आणखीन घेऊ आपण आणि ते पण दोन तीन प्रकारे आपण सोडू यंदा. बघू त्याचे रिझल्ट कसे राहतात कसे नाही. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी करायला सरकी लावताना तेच सोडून येतं, मग परत दुसरी प्रक्रिया काहीतरी करू मग.